मित्रांनो, तुम्हाला business करू वाटतोय, पण business ideas कुठून आणायच्या, business ideas कशा शोधायच्या हेच माहीत नाही आहे. तर हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की या व्हिडिओमध्ये मी असे 3 टेक्निक सांगणार आहे जेणेकरून तुम्ही business ideas शोधू शकता. आणि तिसरी टेक्निक खूप जास्त भारी आणि इम्पॉर्टंट आहे, सो त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या 3 पद्धती यूज करून तुम्हाला एक नाही तर खूप साऱ्या आयडियाज मिळू शकतील. तर मग आता कोणताही व्हिडिओ वाया न घालवता चला सुरू करूया हा व्हिडिओ. तर मित्रांनो बघा, आजपर्यंत जे काही बिझनेसेस बिल्ड झाले, जे की मोठे झाले, ते एका गोष्टीवर बिल्ड झाले आणि ते म्हणजे आपली पहिली टेक्निक कोणती, तर प्रॉब्लेम अँड सोल्युशन. मित्रांनो, ज्या काही कंपन्याज तुम्ही बघता, बघा त्यांनी काहीतरी प्रॉब्लेम शोधला होता, त्याचं सोल्युशन त्यांनी शोधलं आणि त्यावर त्यांनी एक business बिल्ड केला. सेम तसंच आपल्या आयुष्यात दिवसभरात खूप जास्त प्रॉब्लेम्स येत राहतात. आपल्याच नाही तर आपल्या रिलेटिव्हच्या आयुष्यात, आपल्या फ्रेंडच्या आयुष्यात, आपल्या पार्टनरच्या आयुष्यात खूप जास्त प्रॉब्लेम येत राहतात. तर त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला सापडतंय का ते तुम्हाला बघायचं आहे. जर त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तुमच्याकडे असेल आणि तुम्हाला वाटतंय की त्यावर एक business बिल्ड केला जाऊ शकतो, तर तुमच्यासाठी ती एक आयडिया झाली. बघा मित्रांनो, आजकालचे AI tools आहे, जसं Humata.ai, त्यामध्ये आपण काय करतोय की पुस्तक आपल्याला वाचायला लागायचं, तर आता तो AI पुस्तक वाचतोय, आपल्यासाठी आन्सर शोधतोय. म्हणजे एक प्रॉब्लेम होता आपला की आपल्याला अख्खं पुस्तक वाचायला लागायचं, कोणतं जर क्वेश्चनचा आन्सर शोधायचं आहे तर त्याचं ते सोल्युशन झालं. एका मुलाने, बँगलोरमधला होता का हैदराबादमधला मला एवढं आठवत नाही, बट त्या मुलाने काय केलं, एक प्रॉब्लेम होता काय की आपल्याला सोशल मीडियावर, प्रत्येक सोशल मीडियावर मेसेजेस यायचे, बरोबर, कोणाला स्नॅपचॅटवर, टेलिग्रामवर, व्हॉट्सअपवर. सो समजा हे 3 सोशल मीडिया ॲप घेतले, त्यावर प्रत्येकावर मेसेज जर तुम्हाला येत असतील तर तुम्हाला स्विच करायला लागायचं. म्हणजे आधी व्हॉट्सअप क्लोज करा, मग टेलिग्रामला जा, टेलिग्राम क्लोज करा, मग स्नॅपचॅटला जा, मग मेसेज बघायला टाईम जायचा ना. मग त्यांनी काय केलं, एक असा प्लॅटफॉर्म बनवला ज्यामध्ये सगळे मेसेज इंटिग्रेटेड असतील सगळ्या सोशल मीडियाचे. म्हणजे तो फक्त एकच ते प्लॅटफॉर्म ओपन करायचं, ते ॲप जे असेल ते ओपन करायचं, त्यामध्ये तुम्हाला तुमचा टेलिग्राम, स्नॅपचॅट, व्हॉट्सअप जे काही मेसेज आले तिथं तुम्हाला दिसतील आणि त्याच्यापुढे लेबल असेल की हा मेसेज व्हॉट्सअपचा आहे, हा मेसेज टेलिग्राममधला आहे, हा मेसेज स्नॅपचॅटचा आहे. तर बघा किती छोटा प्रॉब्लेम होता, किती छोटा प्रॉब्लेम होता, पण त्या प्रॉब्लेमवरून त्यांनी अख्खा business बिल्ड केला. जर तुम्ही गुगलला सर्च केला तर तुम्हाला याबद्दल माहिती नक्की भेटेल. सो खूप सिम्पल गोष्ट करायची आहे, प्रॉब्लेम शोधा, प्रॉब्लेमची लिस्ट करा, डोक्यात नका करू, लिस्ट करा, पेपर आणि पेन घ्या, त्यावर लिस्ट करा काय काय प्रॉब्लेम्स येतात आणि त्यावर बघा की काही सोल्युशन शोधू शकता का. आणि यामध्ये एक चूक खूप जास्त लोकं करतात, ती म्हणजे काहीतरी युनिक शोधायचा प्रयत्न करू नका. बिझनेसेस युनिक गोष्टींवर बिल्ड नाही होत. एक तर business जे आधी चालू आहे त्यावर बिल्ड होतो, किंवा दोन गोष्टी मिक्स करून business बिल्ड होतो. तुम्हाला ते बॅगचं एक्झाम्पल माहीत असेल ना, की एकाने काय केलं, बॅग होते आणि त्याला चाक भेटलं, आता ते चाक आणि बॅग दोन्ही एकत्र केलं, झाल्या त्या ट्रॅव्हल बॅग तयार, जे आपण असं म्हणजे रोडनी चालताना फिरवू शकतो घेऊन. सो तो एक business बिल्ड झाला, त्याच्यात काही युनिक नव्हतं, त्याच्यात मिक्स केल्या दोन्ही गोष्टी. सो अशा प्रकारे business शोध. मित्रांनो, दुसरी जी मेथड आहे ज्यामध्ये तुम्ही आयडियाज शोधू शकता ती म्हणजे पॅशन अँड स्किल्स. बघा, प्रत्येक जणाचं एक वेगवेगळं पॅशन असतं आणि प्रत्येक जणाकडे एक वेगवेगळी स्किल असते. तर माझं सपोज एक्झाम्पल देतो, माझं पॅशन आहे टीचिंग. म्हणजे असं नाही की मला कॉलेजमध्ये जाऊन शिकवायचं, पण मला आवडतं एक्झाम्पल देऊन एखाद्याला काहीतरी एक्सप्लेन करणं मला खूप जास्त आवडतं.
आणि ती माझी स्किल पण बनली. जेव्हा मी प्रॅक्टिस केली त्यानंतर माझी ती स्किल पण बनली आणि त्यावर एक business बिल्ड झाला, तो म्हणजे यूट्यूब. आता यूट्यूब काय फक्त पॅशन आणि टाइमपाससाठी नसतं, त्यावर मी business बिल्ड करतोय. सो ही एक माझी बिझनेस आयडिया झाली. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा शोधू शकता तुमचं पॅशन काय आहे, त्यानंतर तुमचे स्किल काय आहे. त्या दोन्ही गोष्टी मिक्स करून जर तुम्हाला काहीतरी business बिल्ड करता येतोय तर business बिल्ड करा. एक सिम्पल एक्झाम्पल देतो बघा, तुमचं पॅशन आहे कुकिंग आणि त्यामध्ये तुम्हाला समजा बेकरी प्रोडक्ट जास्त चांगले बनवता येतात. सो पॅशन पण आहे, स्किल पण आहे, then तुम्ही एक बेकरी खोलू शकता किंवा काहीतरी नवीन नवीन पदार्थ बनवू शकता किंवा यूट्यूबला एक चॅनल खोलून त्यावर शिकवू शकता. बघा झाले की नाही business ideas तयार? किती झाले? 2 आयडियाज तयार झाले. पहिले एक बेकरी खोलू शकता, दुसरं एक यूट्यूब चॅनल तयार करू शकता, तिसरं देतो क्लासेस घेऊ शकता फिजिकल प्लेसेसवर, की तुम्ही एखाद्याला केक शिकवशाल, तुम्ही एखाद्याला आईस्क्रीम बनवायला शिकवशाल, तुम्ही एखाद्याला काहीतरी नवीन पदार्थ बनवायला शिकवशाल. सो अशा प्रकारे बिझनेस आयडिया शोधायचे असतात. तर मित्रांनो, तुमचं पॅशन काय आहे आणि तुमची स्किल काय आहे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि बाकीचे सगळे लोक जे कोणी या व्हिडिओ बघताय ते प्लीज तुमची पॅशन आणि स्किल तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर आयडिया येत नसेल तर एखाद्या दुसऱ्यांना त्या इंडस्ट्रीबद्दल किंवा त्या गोष्टी बघून काहीतरी आयडिया आली तर तो तुम्हाला सांगू शकतो. म्हणजे एखाद्याची आयडिया आणि तुमचं पॅशन आणि स्किल दोन्ही ज्या गोष्टी टायअप करा आणि तुम्ही एक business बिल्ड करू शकता. म्हणजे तुम्हाला कमेंटमध्ये तुमचा को फाउंडरसुद्धा भेटू शकेल. सो ही गोष्ट नक्की ट्राय करा. मित्रांनो, तिसरी टेक्निक मी जी म्हटलं तो खूप इंटरेस्टिंग आणि खूप भारी आहे, ती म्हणजे फॉरेन बिझनेसेस. बघा, फॉरेनमध्ये खूप जास्त बिझनेसेस चालतात आणि आपल्याकडचे खूप सारे लोक तिकडे जातात, तिथं बघतात की कसा business करताय, काय आयडियाज आहे, तिकडच्या आयडियाज कॉपी करतात आणि इकडे येऊन तो business करतात. खूप सारे एक्झाम्पल्स असे आहेत, जसं की मला आठवतं मी एक पॉडकास्ट ऐकलं होतं, ज्या डाईन आउटचं पॉडकास्ट, तो एक business आहे. फॉरेनमध्ये काय होतं की आपण एक रेस्टॉरंट असताना तिथं बुकिंग करू शकतो की मला संध्याकाळी जायचं आहे तर मी टेबल बुक करून ठेवणार, कारण की गेल्यानंतर काय माहिती की टेबल असेल की नाही, मग त्यासाठी आधी बुकिंग करायची. सो त्यावर I think तो business बिल्ड केला होता. मला क्लिअर आयडिया नाही आहे की तो business काय होता, पण मला एवढं नक्की आठवते की तो फॉरेनमधून कॉपी केलेला होता. आता पूर्ण तो कॉपी नसतं, कारण थोडंसं तिकडून घ्यावं लागतं, थोडं आपलं डोकं लावावं लागतं, तर तेच सुद्धा तुम्ही करू शकता. फॉरेनमध्ये काय बिझनेसेस चालू आहे ते तुम्ही बघा आणि आपल्याकडे जर ते business फिट होत असतील, प्रोडक्ट मार्केट फिट होत असेल तर तुम्ही तो business इकडं करू शकता. पण यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे फॉरेनचे टार्गेट ऑडियन्स, म्हणजे फॉरेनमध्ये जे लोकं असतात आणि इंडियामध्ये जे लोकं असतात ते वेगळे आहेत, त्यांचं कल्चर वेगळं आहे, त्यांची थिंकिंग वेगळी आहे. फॉरेनमध्ये लोक पैसा खर्च करायला तयार आहे, इंडियामध्ये लोक पैसा सेव्ह करायला तयार आहेत. ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. सो तो business मे बी असू शकतो की तिथे खूप लक्झरियस गोष्टी चालतात, त्या गोष्टी इकडं मे बी नाही चालू शकत. सो अशा प्रकारे business शोधताना सुद्धा या गोष्टी थोडं लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला माहिती नसेल business सुरू करण्याआधी काय करायचं आहे, तर त्यावर सुद्धा एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवला आहे, ज्यामध्ये 3 गोष्टी सांगितल्या आहे की business सुरू करण्याआधी तुम्हाला करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा business तुम्ही खूप मोठा बनवू शकता. सो त्या गोष्टी बघण्यासाठी व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. पण मित्रांनो, अजून एक गोष्ट मला आत्ता आठवली की तुम्हाला प्रश्न पडला असेल की फॉरेनमध्ये मी जाऊ शकत नाही, मग तिकडचे बिझनेसेस मी कसे कॉपी करू? तर मे बी तुम्हाला डिजिटल वर्ल्ड माहीत असेल, जे की इंटरनेट आपलं, त्यावर सर्च करा ना, त्यावर बघा, सोशल मीडियावर बघा, आजकाल खूप जास्त गोष्टी अवेलेबल आहेत.
तुम्हाला फॉरेनमध्ये काय चाललंय हे बघण्यासाठी तिथं जाण्याची गरज नाही आहे. तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. तुम्ही VPN use करा, असं दाखवा की तुम्ही USAमध्ये आहात, काहीतरी सर्च करा, त्यामधले USAमधले business निघतील. खूप सिम्पल गोष्टी झालेल्या आहे आजकाल. सो त्या गोष्टी नक्की ट्राय करा. सो I hope तुम्हाला या तिन्ही टेक्निक्स आवडल्या असतील आणि या तिन्ही टेक्निक्समध्ये मी मध्ये मध्ये काहीतरी कॉमेंट करायला लावलं आहे. सो त्या गोष्टी कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये नक्की तुमची पॅशन सांगा, स्किल सांगा, तुमची काही आयडिया असेल ती तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, तुमचं विजन तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. ज्यांचं मॅच होतं आहे ते दोघं को फाउंडर बनू शकता. खूप जास्त गोष्टी होऊ शकतात. त्यासाठी कमेंटमध्ये तुमचे विचार शेअर नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.